शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर एप्रिल-मे महिन्यामध्ये मिरची पिकाची लागवड करायची, मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, डेंजर कोकड्या बोकड्या रोगावर नियंत्रण मिळवायचे, उन्हाच्या हीटवर देखील नियंत्रण मिळवायचे, तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण मिरची पिकाच्या रोपाच्या टोटल दहा ते पंधरा प्रकारच्या व्हरायट्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर एप्रिल-मे महिन्यामध्ये मिरचीची लागवड करत असाल, पुढं जाऊन पावसाळ्यामध्ये देखील या व्हरायटी आपल्याला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देतील, अशी जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम आपल्या चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. त्याचं कारण आपण मिरचीच्या व्हरायट्यांची, रोपांचीच माहिती सांगत नाही, तर मिरचीचं लागवड नियोजन, काढणीपर्यंत नियोजन आणि मिरचीचं रेकॉर्ड ब्रेक उन्हाळ्यात ते पावसाळ्यात कशा पद्धतीने उत्पादन काढता येईल ही संपूर्ण माहिती तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि अशी माहिती शक्यतो या यूट्यूबवर तुम्हाला कुणीच सांगणार नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, शंभर टक्के तुमचा फायदा होणार. सुरुवातीला आपण मिरचीच्या व्हरायटी आणि याचे प्रकार जाणून घेणार आहोत. लक्षात घ्या, मिरची पिकाच्या जे काही व्हरायट्यांचे प्रकार आहेत, चार प्रकार आहेत. लक्षात घ्या, पहिला प्रकार पहिला प्रकार जी फोर सेगमेंटमध्ये, म्हणजे कसा, छोटाल्या ज्या मिरच्या राहतात, काळ्या पाटीच्या तिखट मिरच्या राहतात ह्या. दुसरा प्रकार लांब, ज्या लांबड्या मिरच्या राहतात, आपण जर एखादा पेन घेतला त्या पेनाच्या पेक्षा जास्त लांबी ह्या मिरच्यांची राहते, हिरव्या राहतात, पोपटी कलरच्या राहतात. तिसरा प्रकार तुम्हाला सांगायचा झाला तर त्या म्हणजे ज्या तळायच्या मिरच्या राहतात, तर हा एक प्रकार राहतो. चौथा प्रकार ढोबळी मिरची, कॅप्सिकम, शिमला मिरची. आता सुरुवातीला आपण मिरचीच्या व्हरायट्यांबद्दल जी माहिती घेतोय, प्रकार पाहिले. आता मिरच्या कोणत्या घ्यायच्या तर लक्षात घ्या, आपल्या मिरच्या घेतेवेळी पहिल्यांदा जी फोर पाहूया आपण. पंचावन्न एकतीस असेल, तलवार असेल, त्याचबरोबर ए के फोर्टी सेवन असेल, तेजा फोर असेल, प्राईड एकशे एक्कावन्न असेल. ह्या व ज्या काही मिरच्या तुम्हाला सांगितल्यात तर ह्या जी फोर सेगमेंटमध्ये येतात, यांची देखील आपण लागवड करू शकतो. आता ज्या लांब त्या पोपटी किंवा हिरव्या कलरच्या त्या सांगायच्या झाल्या, ज्वेलरी, सोनल, अंकुर नऊशे तीस, एकशे एकवीस, एकवीस एकवीस आणि तुमच्या भागामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या या घेऊ शकता. आता तिसरी तुम्हाला जो प्रकार सांगितला होता तर तो म्हणजे तळायच्या मिरच्या. आता तळायच्या मिरच्या तुम्हाला सांगायच्या झाल्या तर बलराम असेल, ओमेगा असेल आणि नवल असेल, यांपैकी कोणती एक व्हरायटी आपण निवडू शकतो. त्याच्यानंतर आपण ढोबळी मिरची लावू शकतो, शिमला कॅप्सिकम लावू शकतो. आता ह्या झाल्या व्हरायट्या.
पण आता खरी माहिती आपल्याला जाणून घ्यायची. मिरचीची तर लागवड करायची, कारण एप्रिल-मे महिन्यात लागवड करणार आहोत, पुढे जाऊन पावसाळ्यात देखील ही व्हरायटी चालणार आहे. तर रोपांची निवड करतेवेळी निरोगी रोपं आपल्याला घ्यायचे आहेत, हा पहिला महत्त्वाचा मुद्दा. आता ज्यावेळेस नर्सरीतून आणणार आहे तुम्ही रोपं, तर लक्षात घ्या, ज्यावेळेस रोपं तिथं असतील तर तिथं अवश्य जा, एखादं रोप उपटून बघा, यामध्ये जो खाली मूळ आहे तर याला ज्या काही चुंबळ आहे तर ही झाली नाही पाहिजे, सफेद मुळ्या जास्त प्रमाणे चालल्या पाहिजे. म्हणजेच सांगायचं झालं एकंदरीतच तुम्ही ज्यावेळेस नर्सरीमधून रोपं आणणार आहात त्यावेळेस मिरचीच्या रोपांचं वय खूप महत्त्वाचं आहे. वीस ते पंचवीस दिवसाचं रोप असणं गरजेचं आहे, निरोगी रोप आणणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मिरची रोपांची निवड आणि मिरची लागवडीचं नियोजन करतेवेळी ज्या वेळेस तुम्ही रोपं नर्सरीमधून आणणार आहात त्यावेळेस त्यांना सकाळच्या टायमाला उन्हात, दुपारी सावलीत ठेवायचे. मात्र याला एखादी बुरशीनाशकाची अवश्य फवारणी करायची. साध्यातलं साधं तुम्ही साफ पावडरची फवारणी करा, यामध्ये एखादं टॉनिक घ्या, थोडंसं कीटकनाशक घ्या, एकदम कमी प्रमाण घ्यायची फवारणी करा. जर तुम्ही करत असाल पुढं जाऊन मिरची पिकामध्ये तुम्हाला चाळीस टक्के फवारण्यांचा खर्च वाचणार आहे, हे शंभर टक्के आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही ही जी काय मिरची लागवड करते वेळी नियोजन, डेंजर कोकड्या बोकड्या रोग मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असाल तर आपल्याला यामध्ये रेन पाईप टाकायचे. ह्या रेन पाईप किंवा स्प्रिंकलरचं अवश्य नियोजन करायचे. मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. मल्चिंग पेपर गाडतेवेळी एक काळजी अशी घ्या, दोन्ही बाजूने मल्चिंग गाडला पाहिजे, नाही तर शेतकरी काय करतात, मध्येच दहा दहा फुटावर ढीक करतात, इथं दहा फुटावर एक ढीक, इथं ढीक, तिथं ढीक, असं करू नका. पूर्ण मल्चिंग हा गाडला गेला पाहिजे. मल्चिंग घेते वेळी एकतर सफेद घ्या किंवा सिल्वर कलरचा घ्या, अशा पद्धतीने करा. मिरची लागवडचं नियोजन करते वेळी आपल्याला काय करायचं आहे, मिरची लागवड सिंगल पद्धतीमध्ये करायची. काही शेतकरी झिगझॅग पद्धतीने करतात तरी देखील चालेल. दोन रोपांमधील अंतर आपल्याला दीड ते दोन फूट याप्रमाणे ठेवणं गरजेचं आहे. आणि हे जर का तुम्ही नियोजन करत असाल, रेकॉर्ड ब्रेक मिरची पिकाचं भरघोस उत्पादन झालेलं तुम्हाला केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, एप्रिल-मे महिन्यामध्ये मिरची लागवड करायची. ही मिरची उन्हाळ्यामध्ये जाऊन देखील रेकॉर्ड ब्रेक उत्पादन कशा पद्धतीने येईल, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली आणि विशेष म्हणजे आता महत्त्वाचा एक मुद्दा आठवला म्हणून तुम्हाला सांगतो, एप्रिल-मे महिन्यात तुम्ही मिरची लागवड करताय, पुढे जाऊन पावसाळा येतोय, यामध्ये रेकॉर्ड ब्रेक उत्पादन काढायचे. बेड उंच ठेवा, मध्ये पाण्याचा निचरा होणार अशा पद्धतीने नियोजन करा, हे पाणी निघून जाईल अशा पद्धतीने नियोजन करा. आणि ही जर का तुम्ही स्टेप बाय स्टेप नियोजन फॉलो करत असाल, ज्या कोणी शेतकरी बांधवांना मिरची लागवड करायची ना, शक्यतो व्हिडिओ ही शेवटपर्यंत पहा, एकदा बघा, दोनदा बघा, तीनदा बघा. ही जर माहिती आवडली नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही हे आपले व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, ही कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि तुम्हाला खाली जे शेअरचं बटन दिसत असेल यावर अवश्य शेअर करा. तुमचे मित्र, नातेवाईक, मंडळी, व्हॉट्सअप ग्रुप, शेतीविषयक ग्रुप यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.